आंदोलनाची तीव्रता वाढत चाललेली आहे. काही ठिकाणी रस्ता रोको केला जातोय, काही ठिकाणी प्रतिकात्मक स्वरूपात मुख्यमंत्र्यांचे पुतळे करून ते नदीत फेकून दिले जात आहेत, काही ठिकाणी त्यांना टोमॅटो फेकून मारले जात आहेत. अशा पद्धतीनं हे आंदोलन आपली धग कायम ठेवत आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आंदोलन चिघळलंय. गंगाखेडमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आठ बसेसची तोडफोड केली आहे. यामध्ये चार बसेस या एस टी महामंडळाच्या तर चार बसेस खाजगी आहेत. आठ बसेसवरती दगडफेक करून आंदोलकांनी बसेसच्या काचा फोडल्यात. तोडफोडीची ही बातमी तिथे कव्हर करण्यासाठी आलेल्या पत्रकारांना सुद्धा कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. त्यांच्या जवळचं साहित्य आहे त्याचीही तोडफोड केली. मारहाणीमध्ये तीन पत्रकार गंभीर जखमी झालेत आणि इतर पाच नागरिकही मारहाणीत जखमी झालेत. सध्या गंगाखेडमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. तर मुंबई गोवा महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलंय. कुडाळमधल्या बिबवणे तिट्यावरती आंदोलन सुरू आहे. या महामार्गावरती टायर पेटवून चक्काजाम करण्यात आलेत आणि त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सिंधुदुर्गातल्या कुडाळ या ठिकाणची ही आपण दृश्य बघतोय. मुंबई गोवा महामार्गावरती हा चक्काजाम करण्यात आलाय. बिबवणे तिट्यावरती हे आंदोलन झालंय, ज्यामध्ये टायर पेटवून देण्यात आली आणि रस्त्याची एक प्रकारे अडवणूक, रस्त्यावरून वाहतूक करणाऱ्या लोकांची अडवणूक करण्यात आलेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांनाच वेठीस धरण्यात येत आहे या आंदोलनाच्या माध्यमातून. गेल्या काही दिवसांपासून आंदोलनाची तीव्रता हळूहळू वाढत चाललेली आहे. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही असं म्हटलं जात आहे. मराठा क्रांती मूक मोर्चा झाला आणि आता हा ठोक मोर्चा आहे, ज्यामध्ये सर्वसामान्य नागरिक मात्र भरडले जात आहेत. त्याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांना बसू लागलेला आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की अर्थातच आता निर्णय जो आहे तो न्यायप्रविष्ट आहे, मात्र तरीही आंदोलन अजूनही उग्र होत चाललंय.